नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, आमच्याकडं पाऊस चालू आहे आज. आज गणरायाचं आगमन होणार आहे आणि गणरायाच्या आगमनासाठी पावसाचं पण आगमन झालेलं आहे. तर मित्रांनो, थोडा आवाज बदललेला वाटत असेल तुम्हाला, तर जवळपास आठ ते दहा दिवस झाले तब्येत बरोबर नाही, सर्दी झालेली आहे आणि त्याच्यामुळं आपले जास्त व्हिडिओ चॅनलवर नाही आले यूट्यूबवर, त्याच्यामुळं क्षमा असावी. तर एका दादानं आत्ता दोन दिवसा अगोदर कमेंट टाकली होती, आपण जो मारवेल गवताचा व्हिडिओ तुम्हाला टाकला होता, शेअर केला होता, त्याच्यावरती एक कमेंट आली होती दादाची की बाबा दादा, हा मारवेल गवताचा कालावधी म्हणजे कापणीला किती दिवसानंतर येतोय लागवडीच्या नंतर, तर त्याच्याविषयी आपण आज थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि मारवेल गवताचे महत्त्व, शेळ्यांसाठी असणारे फायदे याच्याविषयी थोडी आपण माहिती आज या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. कारण की जेणेकरून आपले शेळी पालक मित्र आपल्याला जो प्रश्न विचारतायत त्याचं आपल्याला उत्तर देणं खूप म्हणजे गरजेचं आणि महत्त्वाचं वाटतं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपण प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, मारवेल गवत आपण तुम्हाला सांगतो मी सात जूनला सात आठ आठ जूनमध्ये लावलं होतं आपण. तर आठ जून तर जुलैमध्ये तुम्हाला सांगतो शेवटच्या हप्त्यामध्ये शेवटच्या हप्त्यामध्ये कापणीस आलं होतं बघा ते कापणीला. तर हे जवळपास दोन महिन्याचा कालावधी चांगलं गवत होऊ देण्यासाठी दोन महिने लागतात आपल्याला मारवेल गवताला कापणी करण्यासाठी. आणि मित्रांनो, मारवेल गवत इतकं फायद्याचं आहे की आमच्या शेळ्या इतकं आवडीनं खातायत भरपूर काही. पण आमच्याकडून काय झालं माहिती आहे का, कापणीला थोडं दुसरी कापणी होती आमची, दुसऱ्या कापणीला थोडा वेळ झाला आणि वेळ झाल्यामुळं काय झालं, ते गवत थोडं असं जरगट झाल्यावर झालं आणि त्याच्यामुळं शेळ्यांना थोडं आम्ही टाकलं कसं, आता हे पोलन चालू असल्यामुळं आम्ही आणतो, भारा टाकून देतो, आमच्याच्यानं काट करणं होत नाही काय नाही. त्याच्यामुळं थोडं शेळ्यांनी त्याच्यामध्ये घाण हे बघा असं नाश केलेला आहे. पण जेणेकरून तुम्हाला सांगतो मित्रांनो, शेळ्यांना जर गवत टाकायचं असलं तर कुट्टी करून बारीक बारीक तुकडे करून टाकले तर नासधूस होणार नाही आणि चांगल्यापैकी शेळ्या खातायत. त्याच्यामुळं तुमच्याकडं पण शेळ्या असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं शेळ्यांना खाऊ घालायचं आहे, जेणेकरून त्याचे नुकसान होणार नाही. आणि मारवेल गवताचे इतके फायदे आहेत मित्रांनो, या मारवेल गवतापासून आपल्या शेळ्यांना कुठलाही इफेक्ट होत नाही, कुठली संडास वगैरे गुळखंड लागत नाही.
तर त्याच्यामुळं हे गवत सरासरी दोन महिन्यामध्ये आपल्या शेळ्यांना खायला येत आहे मित्रांनो. याचा सगळ्यात कमी कालावधी आहे. बाकीचं तुम्ही कोणतंही गवत लावलं त्याचा कालावधी जास्त आहे. आज तुम्ही जर सुपर नेपियर लावलं तर त्याला मला वाटतं अडीच ते तीन महिने लागतात कापायला ये खायला येण्यासाठी. पण याला एवढा वेळ लागत नाही मित्रांनो. आणि खाण्यासाठी पण एकदम पौष्टिक आहे. शेळ्या असे एकदम आवडीनं खातायत. आणि परत एक जणांना विचारलं होतं बाबा लाल कांडी आहे का? लाल कांडीच आहे हे. काय आपण कुठून विद्यापीठावरून आणलेलं नाही, आपले चुलत भाऊ होते त्यांच्याकडून आणलेलं आहे, त्यांनी असंच नातेवाईकाकडून आणलेलं आहे. तर अशा पद्धतीने आणून आपण त्याची लागवड करून चांगल्यापैकी शेळीपालनाच्या शेळीपालनामध्ये चाऱ्याचा उपयोग करत आहोत. तसंच तुम्ही पण असा उपयोग करून चांगल्यापैकी शेळ्यांना हा खा चारा म्हणून वापरू शकता. तर मित्रांनो, आता जवळपास पंधरा दिवस झाले, थोडं कामाचा लोड जास्त आहे आणि वातावरण जरा वेगळं होतं, त्याच्यामुळं सर्दी आणि खोकला ताप याचं वातावरण जास्त वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं आठ दिवसापासून तब्येत बरोबर नव्हती आपली. त्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न पण नाही केला, कारण की आवाज बरोबर निघत नव्हता. आज पण तुम्हाला थोडा आवाज वेगळा येत असेल, पण नाईलाज आहे, कारण की प्रश्नाला उत्तर नाही दिले की तुम्ही परत कमेंट करता की दादा तुम्ही आमच्या प्रश्नाला उत्तर देत नाही, कमेंट करत नाही. त्याच्यामुळं आपल्याला जे आपले मित्रमंडळी आहेत, शेळीपालक शेतकरी मित्रमंडळी, त्यांना आपल्याला उत्तर देणं खूप गरजेचं असतं, कारण की बिचारे आपले आवडीनं व्हिडिओ बघतात आणि त्यांच्यासाठी आपण जर एका प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही म्हणल्यानंतर दुसऱ्या वेळेस नाराज होतात आणि व्हिडिओ बघायला थोडं कानकसर करतात. तसं नाही मित्रांनो, तुम्हाला काही अडचण असली, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असले तर शंभर टक्के तुम्ही विचारू शकता, काही अडचण नाही. बिनधास्त विचारा, तुमचा लहाना भाऊ म्हणून विचारा, तसं काही अडचण नाही. शेळी पालनामधील काही प्रश्न असेल ते पण विचारू शकता. शेळ्या पण आपल्या जरा खराब झाल्या मित्रांनो, काय करता आता, वा आपल्या मागं कामं तसं झालं, भेंडीचं पोलन आहे, कपाशीचं पोलन आहे, खूप काम कामाचा लोड असल्यामुळं आपलं रोड रो शेळ्यांचं पण थोडं तब्येत घसरलेली आहे. पण आहे पंधरा दिवस अजून पाड्या आपल्या सॉरी दसऱ्यापर्यंत पोलन असतं, त्याच्यानंतर दसऱ्याला बंद होऊन जातं कपाशीचं पोलन. आता भेंडीचं तर होत आलं समजा कमी. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं मारवेल गवताची कापणी ही तुम्हाला दोन महिन्यामध्ये शेळ्यांसाठी खाण्यासाठी चांगल्यापैकी येऊ शकतं.
तर अशा पद्धतीनं आपला आजचा व्हिडिओ होता. तर आता इथून समोर मित्रांनो डेली व्हिडिओ आपले येणार आहेत. व्हिडिओ जास्तीत जास्त बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला, कारण की लाईक आणि कमेंट भरपूर कमी येत आहे मित्रांनो. कमेंट करत जा. कमेंट केल्याच्या नंतर तुमचा सपोर्ट भेटतो आणि नवीन व्हिडिओ टाकायला आपल्याला काहीतरी तुमच्यापासून प्रश्न टाकायचा की बाबा हे अशी अशी माहिती आम्हाला द्या म्हणून, त्या हिशोबानं आपण कोणता तरी व्हिडिओ तयार करून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला माहिती शेळीपालनाची माहिती देऊ शकतो, त्याच्यामुळं तुम्ही कमेंट जास्तीत जास्त करत जा मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आज आमच्याकडं पाऊस एवढा नाही म्हणा, समजा कमी आहे. तुमच्याकडे कसं काय पाऊस आहे? आणि ही आपली सीडची कपाशी आहे मित्रांनो. तुमच्याकडे कसा पाऊस आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आजूबाजूला भरपूर काही बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत आहे. ही आपलं भेंडी आहे समोरची आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी भेंडी. ही साईडला भेंडी लावली, फुलं चमकत असतील त्याच्यावरती. भेंडीचं पोलनामुळे याच्यामुळं थोडा टाईम भेटत नाही मित्रांनो, कारण कामाचा लोड खूप चालू आहे सध्या. पण असाच वेळेत वेळ काढून तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करतो. चला तर भेटूया अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.